कोणा तर भांडी कोंडी धुतय, कोणाचा हातरून उचलतय, तेल लावते, तूप लावते, चपात्याला फळ आणतय. आता भोसल्या शाळेला आहे, भोसल्या शाळेनं पोटाशी धरलेला आहे त्या पोराला आणि दररोज मैदान गाजवतं. काल गव्हाण गाजवलं, बरोबर का? कुमटे गाजवलं, बरोबर का? दररोज गाजवलेला आहे. आणि सत्यजित ढवळे रांजणीचा बघतो निकल्या कसला म्हणून आलेला आहे. निकल्या म्हणतो, अरे भले भले गेले गोटे का, आणि चिलाट म्हणते माझी काय वा कुस्ती आता बघा.
गावचे माजी सरपंच दत्ता शिंदे आपलं स्वागत आणि आपला सत्कार होतोय.
आता बोला.
आपण मंचावर या.
सोमनाथ शिंदे जांभोळणी आणि श्रेयस खाडे पिंपरी चालू करा.
पानवणगावचे पानवणगावचे जावई नवनाथ काळेल कवठाळी आपला या ठिकाणी सत्कार होतोय. या मंचावर या.
राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनल म्हसवड
नवकार हा त्या पंचमणा
कुस्ती लाईव्ह दाखवायला लागलेत. राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनल म्हसवड त्यांचे
तिघे संजय भावाळ
हो कुस्ती
त्याची
या ठिकाणी
हे आपल्या मैदानासाठी ज्यांनी मदत दिली ते सन्माननीय दादासाहेब पाटोळे कुकुडवाड एक हजाराची या कुस्ती मैदानासाठी मदत दिलेली आहे. आपल्या या ठिकाणी सत्कार होतोय. दादासाहेब पाटोळे
अण्णा नरळेला नवनाथ खांडेकर यांच्या वतीनं दोनशे रुपये आणि बाळू काळे यांच्या वतीने शंभर रुपये तुमच्या हातात द्या. ते कुठं आहे ते बघून आम्ही बघून घेत नाही.
कुस्ती आणखीन एक लागते आहे.
लोणेश गोरड एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान लोणेश गोरड आज या पंतप्रधान.
स्वर्गीय तोरणे यांचे स्मरणार्थ सन्माननीय काशीनाथ बोधा तोरणे गुरुजी यांनी तीन हजाराची कुस्ती लावलेली आहे, मदत दिलेली आहे. आपला या ठिकाणी सत्कार होतोय. काशीनाथ सरांना विनंती, आपण सत्कार स्वीकारावा.
सुमित भोसले आतवर करायचा. सुमित समाधान जिमाल पंधराशे रुपयाची कुस्ती लागते.
लोणेश गोरड त्या पंतप्रधान.
गोरड वस्तात आत चला. पंच म्हणून नियुक्ती झाली, मैदानात या आपण.
कब्जा घेतलेला आहे तिकडे सत्यजित रांजणीच्या पैलवांना.
हो,
पण ते बारक पोरगा आहे ना, अत्यंत चाणाक्ष आणि बुद्धिमान आहे. जरा फिरत राहा की आमच्या समोर ना. हो पंच, तर फिरत राहा. स्वारी घातलेले रांजणी करा ना. आणि याले लुनेश गोरड पंत म्हणून एक काळ जमाना होता लुनेश गोरड यांचा, पंत म्हणून काम पाहता.
या कुस्ती.
स्वर्गीय संदीपान आवजी तोरणे यांचे स्मरणार्थ या ठिकाणी राजाराम संदीपान तोरणे यांच्या वतीनं तीन हजाराची देणगी दिलेली आहे या मैदानासाठी.
हो, अहो त्या निखिल
या ठिकाणी सत्कार होतोय. सत्कार स्वीकारतील मोतीराम तोरणे.
निखिल कब्जा घेतला त्या पोरासाठी टाळ्या वाजवा की जरा जोरात. दोन वेळा कब्जा घेतला त्यांना चप्पल चित्त्यांना ढाण्या वाघावरती.
अहो निखिलला धरून आणणं म्हणजे एका आगीला धरून आणल्यासारखं आहे.
हे लहान मुलं का आले? हनुमा, हे हनुमा, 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 सचिव हनुमा, ही मुलं खाली बसवा पुढची.
ए पुढे ती बारकी काय करायला तो तिथं कोपऱ्यात कोण आहे का नाही त्यांना आवरायला?
एखादी कुस्ती त्यांच्या अंगावर येईल बरं का. पालक मंडळी, ती पोरं बाहेर घ्या, पोरं बाहेर घ्या. इंजन आल्यासारखं पोरं येतात एकदम फास्ट मध्ये. कब्जा घेतलेला आहे.
पोपट रुपनवर मसवर पंच म्हणून आत या.
आशाबामध्ये अक्षय मोहिते कपडे काढा, निकल्या निघून गेला किल्ली तोडून. वय वर्ष अवघा अकरा, पण चाळीस वर्षाची बुद्धी आहे त्या पोराला.
या ठिकाणी
विशाल रुपनर हात फिरतोय, जोड पाहिजे म्हसवरचा का हो. एक कुशल लढवया पाच हजार रुपयाला विशाल रुपनरला जोड पाहिजे. कुणी त्याच्या जोडीत असाल तर उठा, त्याच्या डबल वजनाचा नको आहे. आणि असला तरी तोही विशाल रुपनर सांगतोय कसा आहे तो बघा. कुस्ती करायची आहे ढवळे बैलवान, कुस्ती करायची आहे माने. कुठले
दत्ता शिंदे माजी सरपंच डाकणी आपला सत्कार होतोय. दत्ता शिंदे डाकणी आपल्याला विनंती, आपण मंचावर या.
आप्पा शिंदे, आप्पा शिंदे वस्तात एक कुस्ती आत सोडा की अजून अजून एक कुस्ती आत घ्या.
मोतीराम तोरणे आपला फेटा बांधून सत्कार होतोय. तीन हजाराची कुस्ती आहे त्या निमित्ताने.
आणि कब्जा घेतला निखिल मानेना.
चला
धकटवाडी नावाचं छोटस गाव, गावाजवळून गेलं तर गाव दिसणार नाही, पण या पोरानं गावाचं
पोपट वस्तात आपण आत या पंच.
रियाज मुलानी मांडवे हात वरती कर आणि आकाश राजगे पिंपरी चालू करा.
या कुस्तीला पंच पोपट रुपनवर आत या.
पोपट रुपणार असतात या. आणि पंचांचा निर्णय, आडवा हात काढलेला आहे.
बच गया.
खाशाबा जाधव पिक्चरला निकाल.
जबरदस्त
आडवा हात काढलेला आहे. खाशाबा जाधव पिक्चरला आडवा हात काढलेला आहे. खाशाबा जाधव पिक्चरला
जबरदस्त
आडवा हात काढलेला आहे. खाशाबा जाधव पिक्चरला आडवा हात काढलेला आहे.
जबरदस्त
खाशाबा जाधव पिक्चरला निकाल.
जबरदस्त निखिल माने विजयी
हो,
वस्ताद पोपट
झाला.
एक गरीब वाघेचा पोरगा कुस्तीतला जादूगर. टाळ्या करा की निकल्याला जरा.
जबरदस्त कुस्ती करून निखिल माने विजयी झाला.
आणि जेवढ्याने वाजवल्या सातारा जिल्ह्याचं पोरगा अभिमान आहे सर्वांना, खिशात हात घाला जरा.
वस्ताद.